ठरलं तर मग या मालिकेच्या तीस डिसेंबरच्या भागामध्ये आता पोलिसांच्या काठीपासून सायलीला वाचवण्यासाठी अर्जुन आपल्या पाठीची ढाल करतो आणि सगळे वार आपल्या पाठीवरती झेलतो. सायलीला एक खरोच पण येऊन देत नाही. खूप फटके खाल्ल्यावरती इकडे आता पोलीस सांगत असतात, काय रे आतमध्ये कुणी आहे का? कॉन्स्टेबल म्हणतो, नाही आतमध्ये कुणी नाही आहे, एक कंदील फुटलाय आणि थोडीशी ना उचकाउचक झाली, कुणीतरी आलं होतं नक्की. यावरती पोलीस सांगतात, भुरटा चोर असेल, म्हणजे बंद घर आहे ना ते बघून कदाचित घुसला असेल, गेला असेल पळून, चला आपण निघूया. असं म्हणत पोलीस आणि कॉन्स्टेबल तिकडून निघून जातात. इकडे अर्जुन आणि सायली दोघं जण अजूनही आत असतात. अर्जुन सायलीला अजिबात आवाज करू नका असं सांगतो आणि मग दोघं जण बाहेर येतात. अर्जुन म्हणतो, बहुतेक पोलीस गेलेले आहेत. सायली म्हणते, सर तुम्हाला लागलंय ना? यावरती अर्जुन म्हणतो, शांत बसा, काही नाही आहे, it's okay. यावरती सायली म्हणते, सर कसं ओके, तुम्हाला खूप मार लागलाय. यावरती अर्जुन म्हणतो, काही नाही, चला आपण इथून पहिले निघूया. असं म्हणत अर्जुन आणि सायली कारमध्ये बसतात आणि घरी यायला निघतात. तोपर्यंत इकडे आता प्रिया घरी येते. नागराज म्हणतो, गं आलीस? अगं तुला माहीत नाहीये सुमनने काय धुडगूस घातला होता, फेफरं आलं होतं तिला फेफरं. यावरती प्रिया म्हणते, तिला इकडे फेफरं आलं आणि मला तिकडे फेफरं आलं, तुम्हाला माहिती आहे का? तिकडे अर्जुन आणि सायली पण होते. यावरती नागराज म्हणतो, काय बोलतेस, मग तिकडून पळालीस कशी तू? यावरती प्रिया म्हणते, पळाले आणि नुसतीच नाही पळाले तर माझं गाठोडं घेऊन मी तिकडून पळाले. नागराज म्हणतो, काय म्हणजे काम फत्ते केलंस तर? यावरती प्रिया सांगते, हो काम फत्ते केलेलं आहे. मग आता प्रिया आपलं गाठोडं उघडते. त्यावेळेला नागराज म्हणतो, बघू तरी त्याच्यात काय आहे. आणि नेमकं गाठोडं उघडल्यावरती त्याच्यामध्ये पैशांची एक गड्डी असते. प्रिया विचार करते, आता ही गड्डी काढून घ्यायची असेल तर याचं लक्ष डायव्हर्ट करायला पाहिजे. आणि ती म्हणते, अहो गड हे उघडायच्या आधी गाठोडं आजूबाजूला बघा ना, तुमची बायको वगैरे आहे का? असं म्हणताच गाठोडं उघडताच प्रिया पटकन त्यातली पैशाची गड्डी हळूच उचलते आणि नागराजचं लक्ष नसताना आपल्या खिशात टाकते. नागराज इकडे तिकडे पाहतो आणि नाही नाही कुठे आहे बायको माझी, काही नाही आलेली आहे असं म्हणत पुन्हा ते पाहायला लागतो. त्याच्यामध्ये एक फ्रॉक असतो, एक खेळणं असतं, एक छोटासा टेडी आणि एक कानातल्याची डबी असते. त्याच्यामध्ये लाल छोट्याशा खड्यांचे कानातले असतात. यावरती प्रिया सांगत असते, हा माझा भूतकाळ आहे सगळा. यावरती नागराज म्हणतो, बराच चिल्लर भूतकाळ आहे रे तुझा. आणि प्रियाचा फोटोसुद्धा तो आता पाहतो. प्रिया ॲक्च्युली तन्वीपेक्षा लहान असताना आश्रमात आलेली असते. नागराज म्हणतो, हे बघ आता हे सगळं कुणालाही न कळता लपवून ठेव, कारण ह्या चिल्लर गोष्टी असल्या तरी या गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या आहेत तुला तन्वी किल्लेदार म्हणून बनून राहण्यासाठी. असं म्हणत नागराज तिला इन्स्ट्रक्शन देत असतो. इकडे सायली रडत असते. अर्जुन कार चालवत घरी निघालेला असतो. सायलीचे अश्रू काही थांबतच नसतात. तिला अर्जुनला लागलेल्या त्या पाठीच्या वळांची खूप काळजी वाटत असते आणि तिच्या डोळ्यात आपसूक पाणी येत असतं.
इकडे आता महिपती सांगत असतो शंभर वेळा शंभर वेळा तो व्हिडिओ बघ. यावर ते साक्षी म्हणते अण्णा काय डाव साधला तो, म्हणजे इतका परफेक्ट फुल प्रूफ प्लॅन कुणीच करत नाही आहे. म्हणजे तुम्हाला कळतंय का, आता मी दहा वेळा हा व्हिडिओ बघितला म्हणजे मी ते जगेनच आणि मी परफेक्टली कोर्टात सांगू शकेन की नक्की काय झालं ते, मग माझ्यावरती संशय घ्यायची जागाच उरणार नाही. महिपती म्हणतो तेच तर मी सांगतोय, म्हणून शंभर वेळा बघ, रोज बघ, पाठ करते आणि हा व्हिडिओ जेव्हा बघशील ना तेव्हाच तुझ्या लक्षात येईल की तू कॉन्फिडेंटली हे बोलू शकशील. साक्षी म्हणते अण्णा मानलं बरं तुम्हाला. असं म्हणत आता खोट्याला मायलेक बा मायबाप आता दोघंजणं एकमेकांशी संगनमत करून बोलत असतात. तोपर्यंत इकडे आता कल्पना देवाच्या इथे उभी असते आणि अजून कसे नाही हे दोघं जण आले, तिला खूप चिंता वाटत असते. अस्मिता म्हणते किती केअरलेस आहेत ते बघ तरी, आणि तू इथे चिंता करत बसलेस, त्यांना काही काळजी पण नाही आहे, इतक्या उशिरा न सांगता निघून गेलेत. कल्पना म्हणते अस्मिता तू जरा शांत बस बरं. प्रताप म्हणतो नाही कल्पना, इतका केअरलेसपणा चांगला नाही हं, म्हणजे कुणाला तरी सांगून जायचं, असं इतक्या रात्री बाहेर पडतो तर एकटंच जायचं का? तितक्यात अर्जुन सायली आतमध्ये येतात. अर्जुन सायली आल्यावरती कल्पनाच्या जीवात जीव येतो आणि ती म्हणते काय रे तुम्ही असे दोघं जण कुणाला तरी सांगून जायचं ना. प्रताप म्हणतो हा केअरलेसपणा मला नाही हा आवडला अर्जुन, असं मध्यरात्री कोणी न सांगता जातं का? आम्ही इथे किती चिंतित होतो, या अस्मिताने गोंधळ घातला म्हणून आम्हाला कळलं की तुम्ही बाहेर गेलायत, पण आम्हाला किती चिंता, फोन लागत नाही काही नाही. अश्विन म्हणतो दादा अरे इतक्या रात्री तुम्ही कुठे गेला होतात? आता दोघांना काय उत्तर द्यावं कळत नसतं. अस्मिता टोमणे मारत असते आणि म्हणते काय ह्यांचं कळत नाही कुठे निघून जातात ते. त्यावरती अश्विन म्हणतो दादा एक मिनिट, मला समजलं तुम्ही कुठे गेला होतात ते. अर्जुन सायली थोडेसे गडबडतात. त्यावरती अश्विन म्हणतो तुम्ही दोघं जण छानपैकी मध्यरात्री एकदम लॉंग ड्राईव्हला, रोमॅन्टिक लॉंग ड्राईव्हला गेला होतात ना. यावरती आता अर्जुन आणि सायलीला कारणच मिळतं की दोघं जण लॉंग ड्राईव्हला गेलो होतो हे बोलण्यासाठी. आता अश्विन म्हणतो बरोबर दादा तुझी चोरी मी पकडली. कल्पना म्हणते काय बोलताय, एवढे दोघं जण रात्री लॉंग ड्राईव्हला गेला होतात. अस्मिता म्हणते बघितलंस केअरलेसपणाची हद्द झाली, पूर्णाजी असती तर किती चिडली असती, यांना काय पडलंय का? यावरती आता मात्र इकडे कल्पना म्हणते काय हो तुम्हाला आठवतंय का? आणि तू गप्प बस, तुझं काय चाललंय का अस्मिता सारखं सारखं पुढे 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 पुढे. आणि ती म्हणते तुम्हाला आठवतंय का आपण सुद्धा असंच काहीतरी करायचो. प्रताप थोडासा ऑकवर्ड होतो आणि म्हणतो कल्पना काय मुलांसमोर बोलतेस? कल्पना म्हणते हो तर तुम्हाला आठवत नसतील गोष्टी. इकडे आता अर्जुनच्या पाठीला लागलेलं असतं, सायली खूप अस्वस्थ असते, एकटक अर्जुनकडे पाहत असते. कल्पना म्हणते तुम्हाला माहिती आहे का आमचं नवीन नवीन लग्न झालं होतं ना त्यावेळेला हे सुद्धा असेच करायचे. रात्रीची जेवणं आटपली, पूर्णाजी आणि बाबा झोपायला गेले की गाडीची चावी काढायची आणि मस्त आम्ही लॉंग ड्राईव्हला जायचो, मग लोणावळा हे असं वगैरे कुठे कुठे जायचो. यावरती प्रताप म्हणतो कल्पना काय मुलांसमोर सांगतीयस, अगं ह्या गोष्टी मुलांसमोर सांगण्याच्या आहेत का? यावरती अर्जुन म्हणतो हो हो मी सुद्धा लॉंग ड्राईव्हलाच गेलो होतो सायलीला घेऊन, मला अचानक वाटलं की लॉंग ड्राईव्हला निघावं म्हणून गेलो निघून. अश्विन म्हणतो अच्छा म्हणजे दादा आत्ता मला समजलं की तुझ्यामध्ये हा असलेला रोमॅन्टिकपणा कुठून आलाय.
हा रोमॅन्टिकपणा तुझ्या अंगामध्ये डॅडा करून आलाय ना? यावरती अर्जुन म्हणतो हो हो बहुतेक असंच असेल, मी लॉंग ड्राईव्हलाच गेलो होतो असं म्हणत तो सायलीच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि त्याला होणारा पेन सायलीला जाणवत असतो. तिला कधी एकदा रूममध्ये जाऊन पाठीला औषध लावतोय असं झालेलं असतं. इकडे अस्मिता विचार करते काय चाललंय ह्यांचं, खरंच हे लॉंग ड्राईव्हला गेले होते का? प्रताप म्हणतो चला ऑलरेडी खूप लेट झालाय, सगळ्यांनी झोपायला चला बरं. आधीच या अस्मिताने नुसता गोंधळ घालून सगळ्यांची झोपमोड केलेली आहे, आता अजून झोपमोड नको, चला लवकरात लवकर झोपूया. कल्पना म्हणते चला तुम्ही पण सगळ्यांनी लवकरात लवकर झोपा बरं असं म्हणत आता इकडे सगळेजण झोपायला जातात. मग सायली अर्जुनचा हात आपल्या अगदी खांद्यावरती टाकून घेते, त्याला व्यवस्थित होल्ड करते आणि आपल्या रूममध्ये यायला निघते. अजूनही सायलीच्या मनामध्ये खूप राग असतो. अस्मिता विचार करते असे काय हे दोघं लॉंग ड्राईव्हला गेले तर आल्यावरती यांचे चेहरे का पडलेले आहेत? पूर्णाजीला येऊ दे, म्हणजे हा अर्जुन तर अर्जुन निर्लज्ज, ही पण निर्लज्ज बनायला लागलेली आहे. पूर्णाजीला येऊ दे, तिला सगळं नावच सांगते मी ह्यांचं काय चाललंय ते. तितक्यात तिथे कल्पना येते. कल्पना म्हणते अस्मिता काय चाललंय तुझं? म्हणजे अर्जुन सायलीच्या अजून काय टोमणे मारायचे, अजून काय कारस्थानं करायची याचं प्लॅनिंग करतेस का? अस्मिता म्हणते मला काय गरज पडली प्लॅनिंग करायची, तू नको ममा मला टोमणे मारूस असं म्हणत अस्मिता झोपायला जाते. तोपर्यंत इकडे रूममध्ये अर्जुन येतो आणि टी शर्ट वरती करून आपल्याला किती लागले, कितपत लागले हे पाहण्याचा प्रयत्न करत असताना त्याला काही ते पाहता येत नसतं, त्याचा हात तिथपर्यंत पोचतच नसतो. तितक्यात सायली येते आणि सर हात वरती करा, टी शर्ट काढू दे मला. अर्जुन म्हणतो तुम्ही विसरताय का, आपण खरे नवरा बायको नाही आहोत, आपण फक्त नाटक करतोय. सायली म्हणते सर गुपचूप बसा आणि हात वरती करा. सायली काहीच ऐकत नाही आणि ती रागावलेली असते. अर्जुनला हात वरती करायला सांगून सायली त्याचं टी शर्ट पूर्णपणे काढते. आता मात्र टी शर्ट काढल्यावरती मागे पाठीला असलेले वळ बघून सायलीच्या काळजाचं पाणी पाणी होतं. सायली ते बघते आणि टचकन डोळ्यात तिच्या पाणी येतं, ती रडायलाच लागते. आपल्यामुळे हे सगळं झालंय आणि या सगळ्याचा अर्जुन सरांना किती त्रास होतोय हे पाहताच आईस बॅग घेऊन ती शिकवायला लागते आणि अर्जुनला खूप त्रास होत असतो. अर्जुन म्हणतो सायली तुम्ही माझ्यावरती रागावल्यात का? यावरती सायली म्हणते सर मला माहिती आहे तुम्ही मधुभाऊंसाठी हे सगळं करताय, पण आज आपण ज्या इल्लीगल पद्धतीने गेलो ना आणि पोलिसांनी जर तुम्हाला पकडलं असतं ना तर तुमच्या प्रामाणिकपणावरती शंका घेतली असती. आज तुम्ही हे सगळं करताय मधुभाऊंच्या केससाठी, पण तुम्ही एक प्रामाणिक वकील आहात. जर का आज तुम्ही पकडले गेला असतात तर मधुभाऊंच्या केसमध्ये तर सोडाच, पण तुमच्या वकिली पेशावरती पण धब्बा लागला असता की तुम्ही चोरून तिकडे गेलात, प्रामाणिकपणावरती शंका घेतली असती आणि हे मला सहन नसतं झालं सर. सर हे मला नाही पटत आहे. म्हणजे मधुभाऊंसाठी हे तुम्ही पुरावे शोधण्यासाठी असं लपून छपून आत गेलेलं मला नाही चालणार, मला खूप राग आलेला आहे असं म्हणत सायली आता अर्जुनच्या लागलेल्या वळांना मलम लावत असते. अर्जुनला तो स्पर्श इतका थंडगार वाटत असतो की लावलेल्या त्या मलमपेक्षा सायलीच्या हाताच्या स्पर्शाने अर्जुनच्या जखम बऱ्या होण्याची वेळ आलेली असते.
सायली नंतर खूप चिडते आणि म्हणते, मला खूप राग आलाय सर, तुम्ही का असं केलात? ते पुरावे शोधण्यासाठी इतक्या रात्री जायची काय गरज होती? आपण ते नंतर जाऊ शकलो असतो ना, चोरून जाण्यापेक्षा परवानगी घेऊन जाऊ शकलो असतो ना. अर्जुन म्हणतो, ऐका तरी, फक्त तेच पुरावे आणायला जायचं नव्हतं. सायली म्हणते, सर काय बोलताय? अर्जुन म्हणतो, हो, कारण तुमच्या आईबाबांच्याबद्दलचा पुरावा शोधायला पण आपण तिकडे गेलो होतो, तुमचा आश्रमात काही गाठोडं सापडते का हे बघायला गेलो होतो. सायली म्हणते, माझे आई बाबा? अर्जुन म्हणतो, हो. पटकन अर्जुनच्या तोंडून सत्य बाहेर पडलेलं असतं आणि सायली गडबडते. सायलीला कळालेलं असतं की अर्जुन सर फक्त साक्षीबद्दलचा संशय किंवा साक्षीबद्दलचा पुरावा शोधायला गेलेले नसून माझ्या आईवडिलांच्याबद्दलचं सत्य शोधायला गेलेत आणि सायलीला खूप मोठाच धक्का बसतो.